श्री गणेश चित्रकला गणपतीच्या कारखान्यामध्ये आलो आहे. त्यांचं काम बघून, त्यांची कला बघून मला फार आवडली. तुम्हाला या कारखान्यात किती वर्षे आली सरासरी?
30-35 वर्ष झाली. म्हणजे आजोबांपासून माझा कारखाना आहे. आता म्हणजे पहिला आजोबा घडवायचे. आता पण आम्ही घडवतो शाडू मातीने आणि कलर काम वगैरे सुद्धा आम्ही चालतो.
हा, म्हणजे तुमचे गणपती दरवर्षी चांगले जातात.
हा, आणि मी कलर काम, डायमंड वर्क, धोती वर्क, फेटा वर्क हे सर्व आम्ही करतो.
अच्छा, म्हणजे तुमचं काम चांगलं आहे म्हणून तुमचे गणपती पटापट जातात.
हो.
हा, ठीक आहे. ह्यांची गणपतीची कला बघून मला फार आवडली. चांगले उत्तम कलरचे गणपती बनवतात आणि त्यांचं, वा, छान, एकदम छान, मस्त यांचं कलर काम आहे. पेटा वगैरे मस्त गणपती दिसतो. कामच चांगलं केलं आहे. अतिउत्तम, एकदम छान. एकदम सुरेख. एकदम छान, एकदम मूर्त्या फार मला आवडल्या, एकदम सुरेख.